नमस्कार, हैतवे एमसीएनच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर.
ठळक बातम्यांचे प्रायोजक आहेत.
पन्नास वर्षांपासून ग्राहकांच्या सर्व गरजा पूर्ण करणारे नांदेड शहरातील एकमेव दालन नारायण पांडुरंग चन्नावार होलसेल आणि रिटेल कापड दुकान, M G road, Nanded.
C M चषक स्पर्धा संपली, आता कामाला लागा. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ एनएसयूआयची निदर्शने. शिक्षण मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. आणि चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या एका महिलेला पोलिसांनी केली अटक. आता बातमीपत्र विस्ताराने. सीएम चषक स्पर्धा संपली, आता खरी राजकीय स्पर्धा सुरू झाली, त्यामुळे सर्वांनी कामाला लागा अशा सूचना विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी भाजप कार्यकर्त्यांना केल्या. सीएम चषक स्पर्धेच्या पारितोषिक वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आमदार राम पाटील रातोळीकर यांच्यासह भाजपाचे स्थानिक नेते उपस्थित होते. सीएम चषक स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचा पारितोषिक देऊन यावेळी गौरव करण्यात आला. जिल्ह्यातील नऊ विधानसभा क्षेत्रातील विविध प्रकारच्या बारा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांमध्ये एक लाख पासष्ट हजार खेळाडूंनी सहभाग घेतला होता. खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी राज्यात पहिल्यांदाच विविध योजनांच्या नावाने भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंची निवड राज्यस्तरीय स्पर्धेसाठी होणार असल्याची माहिती यावेळी भाजपाच्या वतीने देण्यात आली. सीएम चषक स्पर्धेला जिल्हाभरात चांगला प्रतिसाद मिळाला.
कदाचित हा खेळ खेळाडूंच्या अनेक वर्ष ध्यानात राहील, पण आता खरं काम कोणाचं सुरू होईल तर ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या. हे भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्याचं खरं काम सुरू होईल की भारतीय जनता पार्टीची एक मानसिकता आहे, भारतीय जनता पार्टीचा एक सिद्धांत आहे, भारतीय जनता पार्टीने हे ठरवलेलं आहे की या देशामध्ये जे जे काही चांगलं असेल, जो जो चांगला वर्ग असेल, जो जो चांगला माणूस असेल तो भारतीय जनता पार्टीशी जोडला गेला पाहिजे, विचाराने जोडलं गेलं पाहिजे, व्यवहाराने जोडलं गेलं पाहिजे.
आणि म्हणून याच्यात जे खेळाडू आहे ते चांगले खेळाडू आहे ते तर जोडलेच पाहिजे, पण सर्व खेळाडूला सुद्धा आपण त्यांच्याशी संपर्क ठेवला पाहिजे. आणि आता ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली असेल त्या नोंदणीपुरतं काम संपलेलं नाही.
शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या वक्तव्याचा निषेध करत एन एस यू आयच्या कार्यकर्त्यांनी I T I चौक येथे जोडे मारो आंदोलन केले. अमरावती येथे एका कार्यक्रमात विद्यार्थ्यांची ऐपत नसेल तर उच्च शिक्षण घेता कशाला असं वक्तव्य तावडे यांनी केले होते. तावडे यांच्या या वक्तव्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. बुधवारी एन एस यू आयचे जिल्हाध्यक्ष शंकर शिंदे आणि प्रबुद्ध चित्ते यांच्या नेतृत्वात I T I चौक येथे जोडे मारो आंदोलन करण्यात आले. शिक्षण मंत्री तावडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी एन एस यू आयच्या वतीने करण्यात आली. या आंदोलनाला एन एस यू आयचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अमरावतीला मन की बात म्हणून जे शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी जे प्रोग्राम ठेवला होता, त्या जर्नलिझमच्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला विनोद तावडेला शिक्षण मंत्री आहेत म्हणून की बाबा गरीब विद्यार्थ्यांना तुम्ही कमी कॉस्टमध्ये शिक्षण का प्रोव्हाइड करू शकत नाही, उच्च लेवलचं शिक्षण तुम्ही का देऊ शकत नाही. त्यात विनोद तावडेचं स्टेटमेंट हे होतं, त्या मूर्ख मूर्ख मंत्र्याचं स्टेटमेंट हे होतं की बाबा झेपत नसेल तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या शिक्षण सोडून टाका. आणि त्याच वेळी त्याचा मित्र व्हिडिओ काढत असताना त्या विनोद तावडेंनी पोलिसांना बोलून त्याला अटक करून त्याचा व्हिडिओ परस्पर डिलीट करायचे आदेश दिले. आणि अशी जर दादागिरी असे मंत्री लोक करत असतील तर त्यांना बसायचा खुर्चीवर काहीच अधिकार नाही. आणि एकदम एक काळीमा फासणारी गोष्ट ही मोदी सरकारनं असा जो मंत्री बसवला आहे, जो बोगस डिग्री आहे त्याच्या, अशा मंत्र्याचा विरोध अख्ख्या महाराष्ट्रभर अमित शेख एन एस आयचे प्रदेशाध्यक्ष त्यांच्या आदेशावरून त्यांच्या आदेशावरून सगळी सर्वत्र महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे, जोडे मारो आंदोलन चालू आहे.
हिमाचल प्रदेशमध्ये होत असलेल्या बर्फवृष्टीमुळे थंडीची लाट अजूनही कायम आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रासोबतच मराठवाड्याच्या काही भागात अजूनही थंडी आहे. हिमाचल प्रदेशामध्ये जोरदार बर्फवृष्टी होत आहे, त्यामुळे उत्तर भारतामधून थंड वारे महाराष्ट्रात दाखल होत आहेत. बुधवारी किमान तापमान आठ पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअसवर घसरले होते. तापमान घसरल्याने दिवसाही गारवा जाणवत होता.
साड्यांचे बंडल चोरी केल्याप्रकरणी इतवारा पोलिसांनी एका संशयित महिलेला ताब्यात घेतले. रेश्मा शेख सादिक या महिलेला श्रावस्तीनगर येथील राहत्या घरून ताब्यात घेण्यात आले. जुना मोंढा भागातील साई टेक्स्टाईल दुकानात तीन बुरखाधारी महिलांनी साडीचे बंडल चोरी केल्याची घटना घडली होती. दुकानातील सी सी टी व्हीमध्ये ही घटना कैद झाली होती. या प्रकरणी दुकान मालकाने इतवारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेच्या चौथ्या दिवशी पोलिसांनी एका संशयित महिलेला ताब्यात घेतले. उर्वरित दोन महिलांचा शोध सुरू आहे. तयबाजारी टेंडर वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे, कारण महापालिकेने या संदर्भात नवीन निविदा न काढताच थकबाकीदार असलेल्या कंत्राटदाराला मुदतवाढ देत असल्याचा आरोप नरेश गोकुले यांनी केला आहे. जमीन भाडे तसेच आठवडी बाजारासाठी आलेल्या विक्रेत्यांना महापालिकेकडून दररोज दहा ते वीस रुपये शुल्क आकारला जातो. दररोज पंधरा ते वीस हजार रुपये जमा होत असतात. सहारा बिल्डर्स अँड कॉन्ट्रॅक्टर्स कंपनीकडून वसुली केली जात आहे. या कंपनीची येत्या अकरा जानेवारी रोजी मुदत संपत आहे, तरी महापालिकेकडून मात्र नवीन निविदा काढण्यात आली नाही. नियमानुसार मुदत संपण्याच्या तीन महिन्याआधी नवीन निविदा काढणे बंधनकारक आहे. असे असताना देखील कंत्राटदाराला मुदतवाढ देण्याचा महापालिकेचा डाव आहे, असा आरोप नरेश गोकुले यांनी पत्रकार परिषदेत केला. या कंपनीने महापालिकेचे बारा लाख रुपये थकवल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. नवीन निविदा न काढल्यास महापालिकेविरोधात न्यायालयात जाणार असल्याचा इशारा गोकुळे यांनी दिला.
महा महानगरपालिका संदर्भात टेंडर देण्यात यावे, असंच कंटिन्यू करावं. मी महापालिकाने दुसऱ्याला बगर पैसे भरण्यात टेंडर देण्यात येत आहे, ह्याच्याबद्दल के टेंडर पुन्हा रिकॉल करावे अशी आमची मागणी आहे. म्हणून मनपाला आम्ही ह्याच्याबद्दल सूचना दिली.
कोणतं टेंडर आहे, कशा
दैनिक जमीन भाड्याचं टेंडर आहे,
कशा प्रकारे राहते त्याची वसुली आणि
म्हणजे भाजीपाला व तैबाजारी वसुलीबद्दल
किती भरावे लागते नियमाप्रमाणे?
नियमाप्रमाणे आधी वन फोर रक्कम भरावं लागते अठरा लाख रुपये, त्याच्यानंतर ते तीन प्रत्येकी तीन महिन्याला ते रक्कम भरण्यात येत आहे असे. हां, आणखी
त्या सहारा कंपनीने किती भरले तसं?
आतापर्यंत साठ लाख रुपये भरले सारा.
आता तुमचा नेमका आरोप काय आहे, नेमकं काय मागणी आहे?
नेमका असं आहे की महापालिकाने त्याची पुरी रक्कम वसूल करण्यात यावे, पुन्हा ते टेंडरचं पुनर्लिलावा करण्यात यावे आणि अकरा जानेवारीपर्यंत ते टेंडरची मुदत वाढ आहे.
रेशन दुकानदारांच्या गैरव्यवहारांविरोधात सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद रफिक यांनी साखळी उपोषण सुरू केले. गेल्या पाच दिवसांपासून त्यांचे उपोषण सुरू आहे. रेशन दुकानदार लाभार्थ्यांच्या खोट्या नोंदी घेऊन धान्य उचल करतात आणि त्या धान्याची काळ्या बाजारात विक्री केली जात असल्याचा रफिक यांचा आरोप आहे. लाभार्थ्यांना वाटप पावती दिली जात नाही. याबाबत विभागीय आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली तेव्हा चौकशी करण्याचे आदेश विभागीय आयुक्तांनी दिले, पण स्थानिक प्रशासनाने चौकशी केली नाही असा आरोप देखील रफिक यांनी केला.
धान्य दुकानदार, राशन दुकानदारों का बहुत बड़ा घोटाला चल रहा है। हम लोगों ने बार बार तकरार दे रहे हैं कि भाई राशन दुकानदार लोगों को माल कम दे रहा है, जिसको पचास किलो है उसको दस पंद्रह किलो देकर माल आगे बढ़ा देता है दुकानदार, और लोगों को बिल नहीं दिया जाता है। और अधिकारी के बाद तकरार देने के बाद अधिकारी उसके ऊपर, दुकानदार के ऊपर कार्रवाई नहीं करता है और हेयरिंग दो तीन महीने के बाद लेता है और अधिकारी और जो तकरारदार है उससे कंप्लेन वापस ले रहा बोल के अधिकारी उसके ऊपर कार्रवाई नहीं करता और कंप्लेन वापस कर रहा बोल के उसकी साइन ले लेता है। ये बहुत बड़ा घोटाला है नांदेड़ शहर के अंदर। जो राशन दुकानदार और अधिकारी ये दोनों मिलकर नांदेड़ का करोड़ों रुपए का घोटाला चल रहा है नांदेड़ के अंदर। कलेक्टर साहब के पास बार बार तकरार करने के बाद कलेक्टर साहब भी इसके अंदर कोई कार्रवाई नहीं करे, इसलिए हमने साकड़ी उपोषण बेमुद्दत साकड़ी उपोषण रखी है और इंशाअल्लाह जब तक हमारी मांगनी पूरी नहीं होंगी जब तक हम ये साकड़ी उपोषण जारी रहेगा। हमारी मांगनी यही है कि लोगों को बिल दिया जाए और दो हज़ार चौदह से जो लोगों को माल नहीं मिला उसकी चौकसी करके दुकानदारों पर कार्रवाई की जाए। बहुत सारे लोगों को मालूम नहीं है कि उनका अनाज चालू है, रूट नॉमिनी बोलकर इन्हों माल उठा ले रहे हैं और लोगों को पता भी नहीं चल रहा है कि उनका माल चालू है, तो वो दुकानदारों पर कार्रवाई होना चाहिए, हमारी मांगनी ये है।
शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
ठळक बातम्यांचे प्रायोजक आहेत.
पन्नास वर्षांपासून ग्राहकांच्या सर्व गरजा पूर्ण करणारे नांदेड शहरातील एकमेव दालन नारायण पांडुरंग चन्नावार होलसेल आणि रिटेल कापड दुकान, M G road, Nanded.
C M चषक स्पर्धा संपली, आता कामाला लागा, विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ एन एस यू आयची निदर्शने, शिक्षण मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. आणि चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या एका महिलेला पोलिसांनी केली अटक. आणि याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.